राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत आणि यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांनी जिल्ह्यातील मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाचा जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल भवनात आढावा घेतला. या आढावा बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांसह प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते.
यवतमाळ जिल्ह्यातील युवकांच्या हाताला काम आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्यासाठी जिल्ह्यात मोठा उद्योग प्रकल्प सुरू करण्यात येणार आहे. या प्रकल्पातून हजारो कोटींची गुंतवणूक होणार असल्याचं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितलंय. उद्योगमंत्री उदय सामंत आणि पालकमंत्री संजय राठोड यांनी जिल्ह्यातील मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाचा जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल भवनात आढावा घेतला. या आढावा बैठकीस जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मोना घोष, पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांच्यासह उद्योग आणि विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
दुसरा एक महत्त्वाचा निर्णय यवतमाळच्या बेरोजगारीच्या दृष्टीनं आम्ही घेतला आहे. तीस तारखेला मुख्यमंत्री महोदय तो जाहीर करतील, पण यवतमाळच्या युवकांच्या हाताला काम देण्यासाठी एक फार मोठा प्रकल्प हा यवतमाळमध्ये आणण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. तो अधिकार मुख्यमंत्र्यांचा आहे, मुख्यमंत्री तो तीस तारखेला जाहीर करतील. माझ्या विभागाअंतर्गत येणारी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना, ज्याचा या जिल्ह्यानं आदर्श संपूर्ण महाराष्ट्र टार्गेट एकशे चार टक्के पूर्ण करणारा यवतमाळ जिल्हा आहे, तर ते वितरण आणि विश्वकर्मा नावाची नरेंद्र मोदी साहेबांनी जी बारा बलुतेदारांसाठी एक स्कीम तयार केलेली आहे त्याचं प्रशिक्षण असा एक मोठा कार्यक्रम या यवतमाळमध्ये घेण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे. त्याचं उद्घाटन पालकमंत्री सगळे लोकप्रतिनिधी करतील. विश्वकर्मा योजनेचे पाचशे कोटी रुपये केंद्र सरकारकडनं सबसिडीचे आम्हाला प्राप्त झालेले आहेत, तर त्याच्यातला जास्तीत जास्त वाटा यवतमाळनं घ्यावा ही विनंती मी आदरणीय राठोड साहेबांना केलेली आहे.